नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत, तर वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार रिंगणात. परंडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत होत असून नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंडा येथे नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या विरोधात जनशक्ती नगरविकास आघाडीचे उमेदवार विश्वजीत ज्ञानेश्वर पाटील यांच्यात दुरंगी सामना रंगणार आहे. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित जागेवर चार उमेदवार निवडणुकीत उतरले आहेत. यामध्ये तिघी जणी जावा जावा आहेत. नगरसेवक पदासाठी माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांचे सुपुत्र समरजितसिंह ठाकूर हे मैदानात आहेत. प्रभाग क्रमांक एक अ मधून आदिका सुभाष पालके शिवसेना, रजमाला राहुल बनसोडे नगर विकास आघाडी, सुवर्णा तानाजी बनसोडे, मीनाक्षी लक्ष्मीकांत बनसोडे अपक्ष उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून संजय घाडगे शिवसेना, श्रीकृष्ण विधाते नगर विकास आघाडीचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दोन अ मधून शिवसेनेतर्फे फरजानबी मुजावर तर आघाडीतर्फे रुखसाना बेगम पठाण. प्रभाग क्रमांक दोन ब मधून आघाडीतर्फे इस्माईल सत्तार कुरेशी, शिवसेनेकडून सरफराज मोहम्मद शरीफ कुरेशी उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मधून आघाडीतर्फे परवीन बासले, शिवसेनेतर्फे गुलनार पठाण. प्रभाग क्रमांक तीन ब मधून शिवसेनेकडून मदन दीक्षित, आघाडीतर्फे मदनसिंह सद्दीवाल. प्रभाग क्रमांक चार अ मधून शिवसेनेतर्फे जैतुनबी पठाण, आघाडीतर्फे मदिनाबी पठाण. प्रभाग क्रमांक चार ब मधून माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांचे पुत्र समरजितसिंह ठाकूर तसेच शिवसेनेतर्फे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे पुत्र अजिम सौदागर, अपक्ष उमेदवार नवनाथ कसबे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ मधून आघाडीतर्फे नंदा जाधव, शिवसेनेतर्फे शमीम तांबोळी, प्रभाग क्रमांक पाच ब मधून आघाडीतर्फे रईसोद्दीन मुजावर, शिवसेनेतर्फे सत्तार पठाण, प्रभाग क्रमांक सहा अ मधून शिवसेनेचे जयंत शिंदे, आघाडीकडून अनिल शिंदे, प्रभाग क्रमांक सहा ब मधून आघाडीतर्फे वैशाली आलवत्ते, शिवसेनेतर्फे मनीषा मेहेर, प्रभाग क्रमांक सात अ मधून आघाडीतर्फे अब्बास मुजावर, शिवसेनेतर्फे इरफान शेख, प्रभाग क्रमांक सात ब मधून आघाडीतर्फे रुखियाची दहेलूस, शिवसेनेतर्फे कमल जगताप, प्रभाग क्रमांक आठ अ मधून आघाडीतर्फे गुलेईरम चौधरी, शिवसेनेचे साबेर सौदागर यांच्यात लढत होत आहे. प्रभाग क्रमांक आठ ब मधून आघाडीच्या शोभा जाधव, शिवसेनेतर्फे अमिनाबी मुजावर, प्रभाग क्रमांक नऊ अ मधून हसीना पठाण आघाडीतर्फे तर शिवसेनेतर्फे मन्नावी जिनेरी, प्रभाग क्रमांक नऊ ब मधून आघाडीतर्फे उमाकांत गोरे, शिवसेनेतर्फे चंद्रकांत गायकवाड, प्रभाग क्रमांक दहा अ मधून आघाडीतर्फे ज्योती सोनटक्के, शिवसेनेतर्फे वनमाला शिंदे, प्रभाग क्रमांक दहा ब मधून रमेशसिंह परदेशी विरुद्ध शिवसेनेचे मोहसिन सौदागर यांच्यात लढत होणार आहे. परांडा शहरातील सर्वच लढतींकडे मतदारांचे व नागरिकांचे लक्ष लागले आहे. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.